आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना संदर्भात. अनेक लाभार्थ्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे हप्ते अजूनपर्यंत मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्वत्र संभ्रम आणि प्रश्न निर्माण झाले आहेत. हप्ते थांबलेत का? जर थांबलेत तर का आणि पुढे कधी जमा होणार, हे आपण आजच्या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम या योजनेची थोडक्यात माहिती घेऊ. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र शासनाची अत्यंत महत्त्वाची कल्याणकारी योजना आहे. या योजनेत निराधार, विधवा, अपंग, घटस्फोटित महिला, अनाथ नागरिक आणि दिव्यांगांना दरमहा ठराविक अनुदान दिलं जातं. महिलांना आणि पुरुषांना दरमहा 600 ते 900 रुपये मिळतात, तर कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास जास्तीत जास्त 1200 रुपयांपर्यंत अनुदान दिलं जातं. उद्दिष्ट फक्त एकच, निराधारांना आधार देणं आणि त्यांचा जगण्याचा दर्जा उंचावणं. मात्र गेल्या 2 महिन्यांपासून हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. त्यामुळे प्रश्न उपस्थित होत आहेत की योजना बंद झाली का? सरकारने पैसे थांबवले का? की काही वेगळं कारण आहे? यावर खरी माहिती घेणं गरजेचं आहे. प्रत्यक्षात हप्ते थांबलेले नाहीत, पण काही कारणांमुळे उशिरा जमा होत आहेत. सर्वात पहिलं कारण म्हणजे आर्थिक तरतुदीचा प्रश्न. शासनाकडून निधी मंजूर होण्यास उशीर झाला आहे. दुसरं कारण म्हणजे बँक व ट्रेजरी लेव्हलवर तांत्रिक समस्या, ज्यामुळे लाभार्थ्यांचे खाते आधार लिंक किंवा DBTशी जोडलेले नसल्यास रक्कम होल्ड होते. तिसरं कारण म्हणजे नवीन लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी. काही जिल्ह्यांमध्ये जुने व नवीन लाभार्थी यांची यादी तपासली जात आहे. चौथं म्हणजे शासनाने काही नियम कडक केले आहेत. ज्या लाभार्थ्यांची कागदपत्र अद्ययावत नाहीत त्यांचे हप्ते थांबले आहेत. पाचवं म्हणजे सरकारी पेमेंट सिस्टीममध्ये कधीकधी सर्व्हर गडबड होऊन रक्कम उशिरा ट्रान्सफर होते. शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने स्पष्ट केलं आहे की योजना अजूनही सुरूच आहे, ती बंद झालेली नाही. ऑगस्ट सप्टेंबर हप्त्यांचे पैसे लवकरच मंजूर होणार आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत लाभार्थ्यांची यादी तपासली जात आहे. ज्या खात्यात आधार सीडिंग किंवा बँक खाते त्रुटी आहेत त्यांचे पैसे होल्ड झाले आहेत. पण एकदा त्रुटी दुरुस्त झाल्या की पैसे थेट खात्यात जमा होतील. म्हणूनच लाभार्थ्यांनी काय करावं? जर तुमचा हप्ता अडकला असेल तर घाबरायचं कारण नाही. सर्वप्रथम तुमचं बँक खातं आधारला लिंक आहे का ते तपासा.
NPCI mapping झालं आहे का ते खात्री करा. आधार eKYC पूर्ण केलेलं असावं. शंका असल्यास जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालयात चौकशी करा. DBT यादीत तुमचं नाव आहे का तेही बघा. या सर्व गोष्टी योग्य असतील तर तुमचा हप्ता नक्कीच खात्यात जमा होईल. भविष्यात हप्ते अडकू नयेत यासाठी वेळोवेळी कागदपत्र अपडेट करणं महत्त्वाचं आहे. आधार व बँक खाते तपशील बदलल्यास त्वरित कार्यालयात कळवा. शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा ग्रामपंचायत कार्यालयातून माहिती घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त अधिकृत स्रोतांवरूनच माहिती मिळवा. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा. संजय गांधी निराधार अनुदान योजना सुरूच आहे. हप्ते थांबलेले नाहीत, फक्त तांत्रिक व प्रशासकीय कारणांमुळे उशीर झाला आहे. त्यामुळे चिंता करू नका आणि योग्य कागदपत्र ठेवून शासनाच्या सूचनांचं पालन करा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसह. धन्यवाद.